खिचडी भात, आहा हा हा, खिचडी भात म्हणजे विषयच हार्ड की हो. साधा सिंपल सोपा, पोट भरतं मन भरतं, अजून काय पाहिजे. चला तर मग पटपट झटपट बनवूया खिचडी भात. तयारी थोडीशी करावी लागते खिचडी भातासाठी, पण जे फायनल प्रोडक्ट येतं त्याने तर मन तृप्तच होऊन जातं. त्याच्यासाठी मस्तपैकी गॅसवर ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये घेतलेलं आहे तेल आणि थोडंसं तूप. त्याच्यामध्ये सर्व खडे मसाले टाकलेले आहेत, जोडीला जिरे सुद्धा तडतडून घेतलेले आहेत. त्याच्यावरती टाकलेल्या आहेत मस्त हिरव्यागार मिरच्या, सात ते आठ दहा जेवढी तुम्ही तिखट खाऊ शकता तेवढं. कांदा टाकून परतून घेतलेला आहे, आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घेतलेला आहे आणि त्याच्यात टाकलेले आहेत उभे चिरलेले टोमॅटो. टोमॅटो परतून झाल्यानंतर त्याच्यात तुमच्या आवडीच्या सगळ्या भाज्या टाकू शकता. मी घेतलेली आहे फ्लावर, फरसबी, शिमला मिरची, वटाणा, बटाटा. तुम्हाला आवडत असतील तर मशरूम टाकू शकता, बेबी कॉर्न टाकू शकता. मी गाजर सुद्धा घेतलेला आहे. या सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत धुतलेले बासमती तांदूळ. व्यवस्थित धुवून ते भातात आपण क-, कढईमध्ये घेतलेले आहेत, त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर ऑलमोस्ट भाताच्या डबल पाणी आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. पाणी ॲड करून एकदा पुन्हा मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यावरती त्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि फ्लेवरसाठी धनेपूड, जिरेपूड टाकणार आहोत. अदरवाईज दुसरा कोणताच मसाला आपण घा-, घालणार नाही आहोत. ह्याच्यात सर्व जी काही मजा, कमाल, टेस्ट जे काही आहे ते खडे मसाल्यांचंच असतं. व्यवस्थित स्लो गॅसवरती पाणी आटेपर्यंत आपली खिचडी शिजवून घ्या. त्याच्यावरती शिजल्यानंतर भरपूर अशी हिरवी कोथिंबीर पेरा आणि आपली साधी सिंपल पण तितकीच टेस्टी अशी खिचडी तयार आहे. ती मस्तपैकी लोणचं, पापड आणि कोशिंबिरीसोबत सर्व करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Enjoy, bye.